नमस्कार मित्रांनो, तरी आपले बघा नाशिक रोड नाशिकची सर्वात मोठी शर्यत बांधायचं काम चालू होतं काल. आपले नाशिकचे वड दूध बाजारातले आपले साजन भाऊ आणि इकडचे ना नाशिक रोड साईडने आपले सुनील भाऊ म्हणजे वीटभट्टीवाले यांची शर्यत बांधायचं काम चालू होतं काल. एकाहत्तर जोडची शर्यत यांची, एकशे एक कबूतर उडवायचे. आपले काही नियम अटी ते दाखवत्या बघा.
एकाहत्तर जोडची असेल साईड नमूद, तर आता ते किती दाखवणार आहे, काय दाखवणार आहे?
असा नियमाने अर्धे अर्धे बरोबर, अर्धे अर्धे
हा, म्हणजे जे ते मग ते फक्त तेवढं टाकायचं आपल्याला.
टाकलेलं नाही, तू सांग किती टाकशील.
अर्धे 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 भाऊ पन्नास जोडची राहते तर पंचवीस साईड नंबर राहते हे
की तू किती टाकणार आहे? हा, हल्ली एकाहत्तर आहे, तू किती दाखवणार आहे? पस्तीस,
तीस धरून टाका, तीस.
तीस. हा, म्हणजे ते जे याच्यात दोन दिवस करायचे आहे का हे दोन दिवस घेतील आणि तो एक दिवस घेईल, तो आपण याच्यामध्ये ऍड करून घेऊ.
ते ऍडजस्ट होऊन जाईल.
हा, शर्यतीचा वेळ सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी बसेपर्यंत असेल.
कबूतर उडून गेले की नाही
हा, समजून येतो ना लगेच.
मग त्याची बी इज्जत झाली पाहिजे ना.
संपलं.
आणि वातावरण जर खराब राहिलं तर पुढं मागं
वातावरणाचा
बच्चे वाला कबूतर और उड़ के आयला कबूतर ही अंदर रह सकता भाई, बाकी पूरे कबूतर बाहर काटना पड़ेगा, चाहे
आपल्या संमतीने करून
ठीक आहे, काय का
ये पेटी पे हो चाहे वो पेटी पे हो. अभी तुमने बोले ना तुम अड्डे वाले की मर्जी, वो कबूतर बाहर काढ़े या ना काढ़े, सिर्फ बच्चे वाले और उड़ के आयला कबूतर ही अंदर पिंजरे में जाएगा, बाकी दूसरा कबूतर पिंजरे में जाएगा नहीं.
समजा नाही.
ठीक है, कबूतर पूरे बाहर रहेंगे.
हा कबूतर.
शकत नाही गावं लागेल तसं तुम्ही पंचवटी सांगून गावं लागेल. नाशिक आणि नाशिक रोडची लागली लागली तर डिसेंबरचे एंडिंग किंवा जानेवारीचा पहिला हप्ता.
पहिला हप्ता सहसा तर जानेवारीचा पहिलाच हप्ताच घ्या, पण काय डिसेंबर मध्ये ना.
नाही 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 ऑप्शन दोन दिले, दोन्ही मधून एक कोणी काय आहे बाकी.
तर मित्रांनो, ही नियम व अटी, तर तारीख आपली डि डिसेंबरमध्ये सत्तावीस अठ्ठावीस किंवा जानेवारीमध्ये तीन ते चार असं लागणार आहे. म्हणजे सत्तावीस सॉरी सत्तावीस अठ्ठावीस का मोसम चांगला असेल तर तेव्हा, नाही तर मग जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये लागणार आहे तारीख.